आणि आज अमरावतीमध्ये ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी नवनीत कौर राणा यांच्यावर टीका करताना त्यांची जीभ घसरली. ज्या बाईनं मातोश्रीला आव्हान देण्याचा प्रयत्न केला, ज्या बाईनं मातोश्रीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, मातोश्रीविषयी अपशब्द वापरले, हिंदुत्वाविषयी अपशब्द वापरले, त्या बाईचा पराभव करणं शिवसैनिकाचं पहिलं कर्तव्य आहे, नैतिक कर्तव्य आहे, असं राऊत म्हणाले.
ही लढाई देशाची, ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र, ही लढाई मोदी विरुद्ध Uddhav Thackeray, ही लढाई मोदी विरुद्ध Sharad Pawar, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.